विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयाच्या बाथरूममध्ये स्त्री जातीचे मृत अर्भक, विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे बाथरूमपुढेच ठिय्या. लातूर, दिनांक 14 डिसेंबर. शहरातील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील अपंगांच्या बाथरूममधील कमोडमध्ये स्त्री जातीचे मृत अर्भक आढळल्याने एकच गोंधळ उडाला आहे. ही घटना आज दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजून 45 मिनिटाने निदर्शनास आली आहे. कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी राठोड यांनी घटनेची शहानिशा करून तात्काळ पोलिसांना ही माहिती कळवली. शासन बेटी पढाओ बेटी बचाव सारख्या अनेक योजना राबवत असून लातूरात घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली असून विविध सामाजिक संघटनेने घटनास्थळावर धाव घेऊन हळहळ व्यक्त केली आहे. या घटनेत गांधी चौक पोलिसांना पंचनामा करण्यासाठी उशीर झाल्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण होऊन बाथरूम पुढेच विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी ठिय्या केले होते. सदर घटनेबाबत विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांना विचारणा केली असता या घटनेबाबत स्पष्टता देत पोलीस पंचनामा करून सदर स्त्री जातीचे मृत अर्भक शवविच्छेदनासाठी पाठवले आहे, तर पुढील तपास गांधी चौक पोलीस हे करीत असल्याचे सांगितले आहे.
काय घटना आहे मग काय सांगाल?
आज साधारणतः संध्याकाळी 4:45च्या दरम्यान एक सुरक्षा रक्षक हे आपले त्यांच्या दैनंदिन म्हणजे राऊंडप्रमाणे आज राऊंड घेत असताना त्यांच्या निदर्शनास आलं की येथे एक लहान म्हणजे अर्भक पडलेला आहे बाथरूममध्ये. आणि त्यांनी लागलीच मग ते आपले जे ऑन ड्युटी मेडिकल ऑफिसर होते डॉक्टर कृष्णा राठोड यांना याची कल्पना दिली. डॉक्टर कृष्णा राठोड यांनी सुरक्षा रक्षकांचे जे सुपरवायझर असतात त्यांना घेऊन येऊन इथं शहानिशा केली आणि त्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनला याची कल्पना दिली. गांधी चौक पोलीस स्टेशनहून पोलीस कर्मचारी आले आणि त्यांनी परत शहानिशा करून FIR नोंद करण्यासाठी डॉक्टरांना सोबत घेऊन गेले. डॉक्टर कृष्णा राठोड हे ड्युटीवर असल्यामुळे त्यांनी जाऊन तिथं FIR नोंद केली. त्यानंतर पोलीस पंचनाम्यासाठी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आले होते. त्यांनी पंचनामा केला आणि आत्ताच आता त्या अर्भकास मयत झालेल्या अर्भकास आपण आता शवविच्छेदनासाठी शवागारामध्ये पाठवलेलं आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.